तुम्ही कुणाच्या घरामध्ये सूर्यदेवांची मूर्ती बघितलेली आहे का किंवा सूर्यदेवांचा फोटो तुम्ही कुणाच्या घरी पाहिला आहे का? तर घरामध्ये सूर्यदेवांची मूर्ती ठेवणं शुभ आहे की अशुभ हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. आणि जर का शुभ असेल तर ती मूर्ती किंवा फोटो ठेवण्याची योग्य जागा कोणती, घरामध्ये सूर्यदेव विराजमान असतील तर त्याचा त्या घरावर काय परिणाम होतो हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेवांना सगळ्या ग्रहांचा राजा म्हटलं जातं. त्यांचा प्रकाश ज्यांच्या घरावर पडतो तिथं सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते आणि कुटुंबातील सदस्यांच्या समस्या ह्या दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. बघा, असं म्हणतात की प्रत्येकाच्या घरामध्ये थोडा वेळ का होईना सूर्यप्रकाश हा आलाच पाहिजे. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये सूर्याची किरणं पडतात तेव्हा आपल्या घरातले जे वास्तुदोष असतात ते हळूहळू नीट व्हायला सुरुवात होते किंवा आपले वास्तुदोष हे दूर व्हायला सुरुवात होते. याचसोबत घर आणि कामाच्या ठिकाणी सूर्याची मूर्ती ठेवून कुंडलीमध्ये आपली सूर्याची स्थिती मजबूत केली जाते. पण योग्य दिशेने आणि योग्य मूर्तीची आपण निवड केल्यास आपल्याला दुहेरी फायदा मिळतो. तर ते कसं ते आपण जाणून घेऊया. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की जेव्हा आपण अभ्यासासाठी जी वेळ निवडतो विद्यार्थ्यांसाठी, तर सूर्योदयापूर्वीचा ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा अतिशय योग्य असतो. विद्यार्थ्यांनी या वेळेचा चांगला उपयोग करून घ्यावा. तसंच आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा ब्रह्ममुहूर्ताचा वेळ हा अतिशय सर्वोत्तम मानला गेलेला आहे. सूर्योदयाच्या वेळी जर घराचे सगळे दरवाजे खिडक्या आपण उघडल्या तर आपल्या घरातले सगळे जे nakaratmakta असते ती nakaratmakta दूर होते. आरोग्याच्या दृष्टीतून सुद्धा सूर्योदयाची किरणं सर्वोत्तम मानली जातात. सूर्याच्या किरणांमध्ये व्हिटॅमिन डी असतं आणि ते आपल्या शरीरासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून बघा, आपल्या घरातली जी पूर्वीची लोकं असायची ती कोवळ्या उन्हामध्ये बसायला आपल्याला सांगायची किंवा आजसुद्धा जिथं जिथं लहान मुलांचा जन्म होतो त्यांना बघा थोडंसं कोवळं ऊन हे सकाळचं दाखवलं जातंच. त्यामुळं त्या बाळाचा सर्वांगीण विकास हा होतो. तर घरामधला जो कृत्रिम प्रकाश आहे तो कमी केला पाहिजे. आपल्या घराचे जे खिडक्या वगैरे असतात त्या जास्तीत जास्त मोठ्या ठेवल्या तर आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश हा छानपैकी व्यवस्थित हा पोचतो. घरामध्ये जर का सात घोड्यांचं चित्र पूर्वेकडे सूर्यदेवाच्या दिशेनं ठेवलं तर ते अत्यंत शुभ असतं. यामुळं घरातली आजारपणं ही कमी होतात. तर आता आपण सूर्यदेवांच्या मूर्तीच्या स्थापनेबद्दलचे फायदे हे जाणून घेऊयात. आत्मविश्वासात वाढ होते. सूर्यदेवाला सगळ्या ग्रहांचा राजा म्हटलं जातं. पौराणिक कथेनुसार सूर्यदेवाची पूजा केल्यानं मानसिक शक्ती आणि चैतन्य वाढतं. त्यामुळं घरात सूर्यदेवांची मूर्ती असेल तर त्या घरातल्या लोकांचा कॉन्फिडन्स हा वाढतो.
त्याच पद्धतीनं दुसरी गोष्ट म्हणजे वास्तुदोष दूर होतात. सूर्यदेवतेला अग्नीचं रूप म्हटलं जातं, प्रत्यक्ष देवता म्हटलं जातं. तर वास्तुशास्त्रामध्ये तर सूर्यदेवतेचं विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव या ऊर्जेचा अनंत साठ्यांसाठी आपल्या वास्तूमध्ये काही मनोरंजक उपाय आपल्याला सांगितलेले आहेत की ज्याचा उपयोग करून आपले वास्तुदोष हे दूर होतात आणि घरामध्ये शांतता आणि आनंद मिळतो. रोगांपासून प्रतिबंध. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सूर्याच्या किरणांमध्ये, सूर्यप्रकाशामध्ये व्हिटॅमिन डी असतं, त्यामुळं घरी जर का कोण आजारी असेल तर त्यांच्या खोलीमध्ये सूर्यदेवांची मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं किंवा त्यांच्या खोलीमध्ये थोडा तरी सूर्यप्रकाश यावा अशी व्यवस्था आपण केली पाहिजे. घरामध्ये जास्तीत जास्त आपण सूर्यप्रकाश आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीनं आर्थिक संकटसुद्धा दूर होतं. तिजोरी, कपाट किंवा जिथं तुम्ही पैसे ठेवता, मौल्यवान वस्तू ठेवता त्या जागी सूर्यदेवांची मूर्ती जर का ठेवली तर आर्थिक स्थिती ही मजबूत होते. आपल्याला प्रत्येक आपल्या दुकानामध्ये सुद्धा, तुमचं जर का दुकान असेल तर दुकानामध्ये सुद्धा तुम्ही सूर्यदेवांची मूर्ती ठेवायची. मात्र ही मूर्ती कशाची हवी? लाकडी हवी, तांब्याची हवी की दगड किंवा मातीची हवी? तर लाकडी मूर्तीनं काय होतं बघा. वास्तूनुसार घरामध्ये सूर्यदेवांची लाकडी मूर्ती ठेवणं हे शुभ आहे. त्यामुळं घरातल्या सदस्यांचा मान सन्मान वाढतो आणि नशिबाच्या मदतीनं त्यांच्या प्रगतीचा मार्ग हा खुला होतो. जर का तुमच्या घरामध्ये तांब्याची सूर्यदेवतेची मूर्ती असेल तर सकारात्मकता प्रसारित केली जाते आणि जीवनातील अनेक समस्या दूर होऊन घरामध्ये शांतता लाभते. त्या घरामध्ये आर्थिक समस्या येत नाही. स्वयंपाकघरामध्ये तुम्ही तांब्याच्या सूर्याची मूर्ती जर का बसवली तर तिथं अन्नधान्याची कमतरता ही कधीच भासत नाही. घराच्या मंदिरामध्ये तांब्याची सूर्याची मूर्ती ठेवली तर त्या सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा तुमच्या कुटुंबावर सतत राहतो. ज्या घराचा असा कोणताही भाग असेल की जिथं सूर्यप्रकाश येत नसेल तर तिथं आपल्याला सूर्यदेवतांची तांब्याची मूर्ती ठेवली जाऊ शकते. अत्यंत योग्य असं हे आपल्याला मानलं गेलेलं आहे. चांदीची जर का मूर्ती ठेवली तर ती अतिशय शुभ असते. थंड शांत हा चांदीचा धातू म्हणून ओळखला जातो. यामुळं ऐश्वर आणि सौभाग्याचे मार्ग जे असतात ते खुले होतात. आपल्या जीवनामध्ये चांदीचा अधिकाधिक वापर राजा महाराजांच्या काळापासून बघा चालवा चालून येत आहे. चांदी इतकी शुभ आणि तेजस्वी असते, म्हणूनच घरामध्ये तुम्ही चांदीची सूर्यमूर्ती जर का ठेवली तर आत्मविश्वास वाढतो. सोन्याची सूर्यमूर्ती जर का घरामध्ये ठेवली असेल तर काय होतं, तर सदस्यांची, घरामधले जे सदस्य असतात त्यांची कमजोरी हे दूर होते, आजार दूर राहतात आणि त्या घरामध्ये पैशांची कमतरता ही आपल्याला पडत नाही, पैशांची कमतरता ही जाणवत नाही. तर सूर्यदेवतेची जी मूर्ती असते ती घराच्या उत्तर दिशेला आपल्याला प्रस्थापित करायची आहे, ते पण दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत.
ही जी वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्याला उत्तर दिशेला सूर्यदेवतेची मूर्तीची प्रतिष्ठापना करायची आहे. जर का तुम्ही कार्यालयात किंवा दुकानामध्ये सूर्यमूर्ती ठेवणार असाल तर ती दक्षिण पश्चिम दिशेला सूर्याची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. त्याच पद्धतीनं मुलांची एकाग्रता जर का तुम्हाला वाढवायची असेल तर आपल्याला उत्तर पूर्व दिशेला सूर्याची मूर्ती ही ठेवायची आहे. तर आपल्याला सूर्यदेवतेचं महत्त्व तर माहीत आहे आणि सूर्य आहे म्हणूनच आपलं हे सगळं जीवन जे आहे ते चाललेलं आहे. सूर्यप्रकाशापासूनच आपली झाडं हे वाढतात आणि ते आपल्याला अन्न देतात आणि सूर्यामुळेच आपलं जीवन आहे. तर सूर्यदेवतेचं आपल्या जीवनामध्ये किती महत्त्व आहे हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. जर का तुमच्या घरामध्ये सूर्यमूर्ती तुम्ही ठेवू शकत नसाल तर ज्या जागी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या दिशेला सांगितलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही सूर्यदेवत्यांचा फोटोसुद्धा लावू शकता, ते सुद्धा अत्यंत योग्य ठरेल. बघा, आपल्या प्रवेशद्वाराशी म्हणजे आपलं जे गेट असतं किंवा बाहेरचं जे महत्त्वाचं पहिलं घराचं प्रवेशद्वार असतं तिथं तांब्याचा किंवा पितळेचा सूर्य बघा काही ठिकाणी लावला जातो, तर ते सुद्धा अत्यंत उपयुक्त आपल्याला मानलं गेले आहे. कारण का तर सूर्यच ज्यांच्या घरावर दारावर जर का उभा असेल तर त्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही. सूर्यदेवता आपल्या गेटवर किंवा आपल्या ज्या फ्रंट आपलं जे दरवाजा असतो मेन डोअरला जर का आपण सूर्य तिथं स्थापन केला तर त्या घरामधले वास्तूदोष हे दूर होतात. बहुतांश लोकांच्या घरामध्ये तुम्ही अशा मूर्ती ह्या नक्कीच पाहिल्या असतील. तर आजच्यापुरतं इतकंच. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला अशाच पद्धतीचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.